होतो, युवकांचे काही कार्यक्रम झाले.
साहेब, मी एक मिनिट थांबवतो तुम्ही. ए ती ही आहे का रे नितीनची पोरगी?
नितीन गायकवाड.
तिकडे पुढं बघ. किती वर्षाची तू?
नऊ.
कितवीला जाते शाळेत?
तिसरीला.
कोणते कोणते गड केले तू?
रायगड, प्रतापगड, राजगड, तोरणा, पुरंदर.
शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम. आवाज कुणाचा? तुम्ही बंद करायच्या माग आहे शिर्डी नगरपालिकेचा आवाज. श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी देखील सालाबाद प्रमाणे कुठं कुठं दौरा आहे आता?
मागे लिहिलेली एवढे झाले.
मी थोडं लेट आलो.
आता हा शेवटचा येतोय, सहाव्याला चालू.
किल्ले रायगड झाले, प्रतापगड झाले, राजगड झाले, तोरणागड झाले, पुरंदर, धर्मवीरगड, लोहगड राहिला ना नेक्स्ट इयर का? आता आपण धर्मवीरगडला चाललो का? किल्ले धर्मवीरगडला.
संभाजी महाराजांना तोडून टाक छावामध्ये दाखवलं.
हा, बरोबर. सर्वजण खरं आता मध्यंतरी बरेच कार्यक्रम झाले. मी क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या, दोन्ही तिन्ही क्रिकेटच्या स्पर्धांना होतो, युवकांचे काही कार्यक्रम झाले.
साहेब, मी एक मिनिट थांबवतो तुम्ही. ए ती ही आहे का रे नितीनची पोरगी?
नितीन गायकवाड.
तिकडे पुढं बघ. किती वर्षाची तू?
नऊ.
कितवीला जाते शाळेत?
तिसरीला.
कोणते कोणते गड केले तू?
रायगड, प्रतापगड, राजगड, तोरणा, पुरंदर आणि धर्मवीरगड.
आता जाते सहावा किल्ला आहे, नऊ वर्षाची.
हा.
चालत वरती एकटीच.
सांग तुझा अनुभव सांग, एखादा अवघड प्रसंग सांग तुला आठवणारा.
कुठलाही सांग, तुला आठवेल तो.
रायगड.
रायगड काय आठवत?
रायगड
काय गंमत झाली ती? काही नाही ना? घाबरली नाही तू? हा, चढली सगळे किल्ले? तिकडे सांगते माईक मध्ये, माईक जवळ घे.
गड सरून सर करून दाखवेल ती अवघड. मज्जा येते ना, अनुभव येतो.
हा.
आता जाणार ना पुन्हा?
हा.
बरं, चलो, ऑल the best तुला. मी आवर्जून उल्लेख करेल, मी जसं आत्ता म्हटलो की या सगळ्या आपल्या युवकांच्या काही स्पर्धा झाल्या, काही कार्यक्रम झाले, त्याच्यामध्ये मी मुद्दामून म्हटलो होतो की मागील काही दिवसांमध्ये आपल्या शिर्डीमध्ये जे काही प्रकारे वातावरण तयार झालं होतं, ज्याच्यामध्ये गुन्हेगारी स्वरूपाचे काही मुद्दे असतील किंवा इतर काही बाबी असतील की ज्याच्यामध्ये काही युवक थोडा भरकटलेला आपल्याला दिसून आला, नशेच्या आहारी असेल किंवा अन्य काही बाबी असेल, गुन्हेगारी असेल, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर आपले काही युवक असे आहेत की जे या सगळ्यांपासून अलिप्त आहे, वाईट प्रवृत्तींपासून, आणि जी आपली संस्कृती, आपला इतिहास, आपली प्रेरणा, आपली जी देशभक्ती याला न विसरता याच्यावर मार्गक्रम करत आहे. याच्यामध्ये निश्चितचपणे आपल्या सगळ्या युवकांचा उल्लेख मला करावासा वाटेल. आणि मागील तुम्ही आता इथं बघितलंय, मोठी यादी लागली, किल्ले रायगडापासून सुरू करून आपण किल्ले धर्मवीर गडापर्यंत आपण जात जात आहात आणि हे सगळं अगदी उत्स्फूर्तपणे आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण ओढून ताडून काही करत नाही, उत्स्फूर्तपणे तुम्ही सर्व करत आहात. मला निश्चित सांगावंसं वाटेल की आपण आपल्या संस्कृतीचं, आपल्या धर्माचं, आपले जे प्रेरणास्थळ आहेत, आपले जे महापुरुष आहेत यांचं निश्चितपणे चारशे सत्तावीस जण म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येनं आणि खडतर प्रवास आहे आणि आपण सर्व आज या उत्साहानं निघाला आहात. याच उत्साहानं वरती मला खरं कल्पना मी निश्चित करू शकतो की तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमचा किती ऊर भरून येईल की आपल्या महाराजांचा किल्ला, आपल्या महाराजांचे प्रेरणास्थळ, आपल्या महाराष्ट्र संस्कृतीचे खरं तर नेहमी इकडे तिकडे आपण फिरायला जातो देशाच्या इतर राज्यांमध्ये किंवा देशाबाहेरही जात असतो, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले खरे जे शक्तिस्थळ आहेत, आपले खरे जे प्रेरणास्थळ आहे, आपले हे गडकिल्ले आहे आणि या गडकिल्ल्यांवर तुम्ही सर्व जात आहात. तर याच्यामध्ये तुम्ही निश्चितच या पुढच्या आपल्या जीवनासाठी एक प्रेरणा घेऊन, एक ताकद घेऊन आणि एक संस्कृती, एक विचार घेऊन आपण निश्चितचपणे जीवनामध्ये यशस्वी व्हाल.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. सर्व मावळ्यांचं खूप खूप स्वागत. खऱ्या अर्थानं जी आज तरुण वर्गाला गरज आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या या गडकिल्ल्याच्या मोहिमा आपण करतोय. तसं पाहिलं तर एक नवीन विचार, नवीन संचार आपल्या सगळ्या तरुणांमध्ये झालेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच प्रदर्शित झालेला छावा हा चित्रपट आपण सर्वांनीच बघितला, सर्वांनी बघितलाय ना? आणि आपल्याला खऱ्या अर्थानं जो छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आजपर्यंत कदाचित आपल्याला पाठ्यपुस्तकात किंवा इतरत्र कुठं बघायला मिळाला नाही, तो या चित्रपटाच्या माध्यमातून सगळ्यांना अतिशय रोमांच आणणारा इतिहास आपण सर्वांनी बघितला. त्याचबरोबर छत्रपतींचं बलिदान आपल्याला या निमित्तानं बघायला मिळालंय. आणि म्हणूनच उद्या आपले सर्वांचे लाडके, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम निघते, ते असे रवितात्या गोंदकर, अतिशय कौतुक करावंसं वाटतं की ज्या गोष्टीची गरज आहे ती तात्यांना बरोबर कळते आणि म्हणूनच त्यांनी गेल्या पाच ते सहा वर्षापासून या गड किल्ल्याच्या मोहिमेचं धाडस हातात घेतलं. तसं बघितलं तर घरातले चार लोक आपल्याला घेऊन जायचे तर अडचणी होतात, वेळ जमत नाही, कदाचित न्यायचं तर मग कुठल्या गाड्या करायच्या, मग त्यांची व्यवस्था काय होईल, त्यांची जबाबदारी कशी घेतली जाईल, त्यांना शिस्तीत परत कसं आणलं, कारण जबाबदारीचं काम आहे. परंतु तात्या आणि त्यांची संपूर्ण टीम अतिशय लीला ही जबाबदारी पेलवते आणि तुम्हा आम्हा सर्वांना जे प्रेरणादायी असं जे शिवचरित्र असेल, संभाजी महाराजांच्या चरित्र असेल, हे या गडकिल्ल्याच्या मोहिमेने आपल्याला कळतं आणि खऱ्या अर्थानं आपल्याला जीवन जगण्याची जी प्रेरणा आहे ती यातून मिळते. हे स्वातंत्र्य आपल्याला काही फुकट मिळालं नाही, त्याच्याकरता मोठं अथक असं बलिदान, अतिशय श्रम आपल्या छत्रपतींनी घेतलेलं आहे, सर्व त्यांचे जे सरदार त्यावेळेसचे होते ते घेतलंय ना, म्हणून अशा प्रेरणादायी स्थळाची जी यात्रा असते ती खऱ्या अर्थानं आपल्याला पुन्हा एकदा या इतिहासात घेऊन जाते. मी तुम्हा सर्वांना उद्याच्या या गडकिल्ले मोहिमेचं खूप खूप तुमचं तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जाऊन आपण आपल्या आयुष्याकरता काहीतरी प्रेरणा घेऊ आणि निश्चितपणे त्यातला एक तरी गोष्ट आपण आपल्या आयुष्यात करण्याचा प्रयत्न करू, अशी तुम्हाला सर्वांना प्रवासाच्या शुभेच्छा देतो. आयोजकांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो की अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी इथून देखील पुढे काळात सुरू करावं. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. नमस्कार.
दादांतर्फे घेण्यात आलेला हा एकदम स्तुत्य उपक्रम आहे. तरी जाणारे सगळे नवयुवक असून सर्वांनी उद्या किंवा जेवढे दिवस तुम्ही चाललेले आहे सदर प्रवासामध्ये तुम्ही योग्य ती काळजी घ्या आणि एकदम आपला इतिहास काय आहे दादानी दोन शब्दात समजून सांगितलं, अंगावर शहारे आले, तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळं मला शिर्डी पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तर सकाळी प्रातविधी आटोपल्यानंतर आंघोळ करायची. आंघोळ करून नाश्ता करून सात वाजता सगळ्यांनी रेडी राहायचं. सात ते नऊ या वेळेत आपण <clears throat> गड पूर्ण बघून घेणार आहे. नऊ ते बारा संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान ठेवलेलं आहे. ते व्याख्यान ऐकल्यानंतर आपण भोजन घेणार आहोत. भोजन घेतल्यानंतर आपण तिथून परत गाड्यांमध्ये बसून संभाजी महाराजांना तोडून ज्या ठिकाणी टाकलं होतं वढू बुद्रुक या ठिकाणी, तिथं देशमुख हे कुटुंब आहे आणि त्यांना शिवले हे नाव पडलेलं आहे, कारण त्यांनी महाराजांचे हात, पाय, अंगठे, हाताचे बोटं, गुडघ्यापासून तोडलेला भाग, खुब्यापासून तोडलेला भाग, असे पूर्ण शरीराचे तुकडे गोळा करून त्याला शिवलेलं आहे. आणि शिवून वढू बुद्रुक या ठिकाणी महाराजांचे अग्निसंस्कार केलेले आहेत आणि त्या गावात <clears throat> शिवले नावाचे, जसे शिर्डीत गोंदकर कोते पाहायला मिळतात तसे त्या गावात शिवले या नावाचे शिर्डी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी माननीय सतीशजी दिघे साहेब यांना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचा श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करतो आणि कार्यकर्त्यांना सांगतो की त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न करावा. ते बघितल्यानंतर आपण तिथून निघणार आहोत. महाराजांचं अकरा मार्चला अंत्यसंस्कार झालेला आहे आणि त्याच दिवशी आपण त्यांच्या समाधीचं देखील दर्शन घेणार आहोत. त्या ठिकाणी समाधीचं दर्शन घेत असताना अंगावर काट्या येतात आणि दर्शन घेऊन मग आपण गाडीत बसून परत एखाद्या हॉटेलला रात्री जेवणाची व्यवस्था आपण केलेली आहे आणि ते जेवण घेऊन आपण उशिरापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज सगळ्यांच्याच बोलण्यातून आपल्या सर्वांना एक चांगली उपाधी आपल्याला मिळालेली, ती म्हणजे मावळा. मावळा ही उपाधी ज्यावेळेस आपल्या सर्वांना मिळते तर मावळा होऊन जगणं एवढं सोपं नाही. हा एकदम खडतर परिश्रमाचा आपल्या याचा भाग आहे. तर आपल्याला मावळा होऊन कसं जगता येईल याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. ज्यावेळेस आपण गड किल्ले स सर करणारे चढणारे तर आपल्याला काही गोष्टींची आपल्याला काळजी, काही गोष्टींचे विचार आपल्या मनात आपल्याला असणं आवश्यक आहे. तो किल्ला मला समजता येईल का? मी जो ज्या गडावर जाणार आहे मला तो समजता येईल का? त्याचं संवर्धन कसं झालेलं आहे त्याचा मला अभ्यास करता येईल का? त्या गड किल्ल्यावरती ज्या मावळ्यांनी, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने जो किल्ला घडवलेला आहे, ज्या मावळ्यांनी घडवलेला आहे, तर आपणही तो कसा आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपात आपल्याला कसा मानता येईल असं आपण सर्वांनी पाहावं. अभ्यासपूर्वक त्या गोष्टी कराव्यात. नुसतं धर्मवीर आपण गडावर गेलोय आणि आलोय असं होता कामा नये. थोडं काही गोष्टींचे आपण जर अभ्यासपूर्वक जर आपण लक्ष घातलं तर आपल्याला नक्कीच गड कळेल. दुसरं म्हणजे आपल्याला दोन तीन गोष्टींची आपल्याला काळजी घेता येईल का असं पाहावं आपण. एक म्हणजे काय, मी जर त्या किल्ल्यावरती गेलेलो आहे तर मला स्वच्छता ठेवता येईल का? जी काही गड किल्ल्यावरती घाण पडलेली ती मला उचलता येईल का? आणि ज्या गड किल्ल्यांसाठी आपण आपले मावळे, इतर मावळे सुद्धा झटताय त्याचं मला संवर्धन करता येईल का, असं आपण सर्व मावळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.